नमस्कार, JKM झोनमध्ये स्वागत आहे. शोल्डर मी 5 ठेवलेली आहे आणि गळ्याचा मी 2 इंच ठेवलेला आहे आणि गळ्याची उंची मी 5.5 केलेली आहे. 8.5 करून मी परत इथून तिथून मार्किंग केलेली आहे सरळ. थोडा जास्त झालेला होता तर थोडा कमी केला मी परत. 8.75 झालता तर 8.5 केला. आणि जे गळ्याचं माप आहे त्याच्यावरतून थोडंसं त्रिकोणी आकार दिला मी, एकदम गळ्याच्या लेवलला नाही केलं. आणि कट करून घेते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. आणि हे मधनं आकार मी कापून घेतलेला आहे. जो गळ्याचा भाग काढला हा पाठीकडचा भाग आहे. एवढी पाठ तयार ठेवायची मला, म्हणून मी ते बाजूला करून ठेवला. डबल करून कॅनव्हास घेतला आहे मी आता आणि बरोबर त्याच्या मापाने कट करून घेते. कपडा हलू नये म्हणून टाचणी लावून घेतली. मार्किंग करून कट करते. डबल कॅनव्हास घेतलेलं आहे मी दोन्ही बाजूंचं. कॅनव्हास हलू नये म्हणून मधून पण पिन लावली मी. पेपर कॅनव्हास आहे हे. आणि 2 इंचावरती मार्किंग करून घेतली. 2 इंचाचा गॅप सोडला आहे मी. त्याच आकाराने 2 इंच ठेवून बाहेरून आकार कट करून घेते. ती बाजू बाहेरून येईल. कट करून घेतलं मी. आणि तो जो वेगळा कपडा घेतलेला आहे साडीचा, मी साडीतला आतल्या पदराचा कपडा काढला आहे थोडासा, एवढा पट्टा काढला आहे प्याज बनवायसाठी. 2 भाग करून घेतले त्याचे. एक भाग शिवून दाखवते मी. काहीच नाही, फक्त त्या साडीच्या कपड्यात ठेवून कापणार आहे मी.
पाचचा टाका लावून घेतला मी, मोठा टाका. इतकं सोपं आहे की दोन्ही बाजूनी सरळ सरळ शिलाई मारणारे. एका बाजूनी जास्तीचा कपडा ठेवते मी दुमडायसाठी आणि त्याला मधून थोडं कट मारून घेते थोडे थोडे, म्हणजे दुमडायला सोपं जाईल. आणि त्या बाजूनी बरोबर किनारीनी कट करून घेणार आहे, तिकडं जास्तीचा कपडा सोडणार नाही मी. दोन्ही पण तयार करून घेतले मी. या कपड्याला मधनं कट करून घेते मी ब्लाऊज पीस, मेन ब्लाऊज पीसाला त्याचे दोन भाग करून दोन्हीकडं दोन भाग ठेवते. आणि इथं पण एक पिन लावून घेतली मी, कपडा सरकू नये म्हणून. आणि डायरेक्ट पाचचा टाका सरळ सरळ चारी पण बाजू शिवून घेते मी. मोंडा साईडचा कट दोन्ही पण मी शिवून घेतले. एक्स्ट्राचा कपडा आलेला काढून टाकला. आणि जशी आपण गळपट्टी लावतो ना त्याच पद्धतीने, जसं आपण गळपट्टी वरच्या बाजूने लावून आतमध्ये दुमडवतो ना, तर तसं हे त्याच्या उलट करणार आहे. आतल्या बाजूला ठेवून शिलाई मारणार आणि मग त्याला वरती दुमडून घेणार आहे. अस्तरच्या बाजूनी ठेवून मी शिलाई मारते बारीक टाक्यानी आणि मग त्याला वरच्या बाजूनी दुमडी करून घेते. एकदम दमाने असं व्यवस्थित शिवायचं. आता याला छोटे छोटे कट पाडून घेते मी, म्हणजे दुमडायला सोपं जाईन, लगेच पलटी पडतं ते. छोटे छोटे कट मारले की ते पण लगेच पलटी पडतं. आणि त्याला पाचचा टाक्यानी शिलाई मारून घेते मी, कारण वरती लेस येणार आहे त्याच्यामुळं मी पाचचा टाका मारते. दोन्ही बाजूनी पण मी शिलाई मारून घेते पाचचा टाका आणि वरतून त्याला लेस लावतीये. पाव इंची लेस ही.
गोल्डन कलर येतो त्याच्यामुळं गोल्डन कलरच घेतला आहे मी. दोन्ही बाजूनी पण लेस लावून घेते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. दुसरी बाजू पण मी करून घेतली तयार. आता जो मेन पाठीचा भाग निघाला होता तो मी ठेवला होता, तो कॅनव्हासवरती ठेवून आधी बरोबर आखून घेईल आणि मग एक्स्ट्राचा कपडा सोडल मार्किंगसाठी. हा जास्तीचा कपडा सोडला आहे मी, कारण ते शिलाईमध्ये जाईल ना, कपडा दाबण्यात जाईल म्हणून. आता मी ते साध्या अस्तरच्या कपड्यावरती ठेवते. वरती जास्तीचा घेतला होता तो दाबून घेते, म्हणजे परत डबल शिलाईचं काम नाही पडणार म्हणून. ह्या मी पट्ट्या घेतल्या एकसारख्या कापून. उंची 3 ह्याची आणि रुंदी मी त्या पॅचच्या मापाने घेतली. त्याचं काही मोजलं नाही मी, फक्त ते पॅच आहे ना त्याच्या मापाने घेतलं मी. आणि उलटसुलट बघून शिलाई मारते सरळ बाजूनी. शिलाई मारून त्या एकावर एक ठेवते, एक अर्धा अर्धा इंच सोडते मी वरून कपडा दिसण्यासाठी. असे 5-6 मी पट्ट्या जोडून घेते एकसारख्या. फक्त एकावर एक ठेवून शिवत चालायचं. खूप सोपी पद्धत आहे माझी शिकवण्याची. ठेवून बघितलं मी त्या पॅचवर, पण अजून 3-4 पट्ट्या कमी पडता. तर पट्ट्या मी तयार करूनच ठेवलेल्या आहे, त्या फक्त लावून घेते अजून 3-4 पट्ट्या. 4 पट्ट्या लावायची गरज पडली मला.
आता ते पॅच एकदम बरोबर बसलं आहे त्याच्यावर. पहिले मी अस्तरचा कपडा दुमडून घेतलेला आहे कॅनव्हासला, त्याच्यामुळं परत दुमडायची गरज नाही पडली. पट्टीवर पट्टी ठेवून मी शिलाई मारली. तो एक्स्ट्राचा कपडा आलेला आहे पट्ट्यांचा, तो कापून घेते त्या पॅचच्या मापाने आणि फक्त पाठीवर ठेवून आता जोडून घेते. दोन्ही बाजूनी जोडून घेते. पाठ तयार झाली. मी व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी फक्त एक एकच शिलाई मारते, नंतर मी डबल शिलाई मारते कारण एका शिलाईवर टिकत नाही. डबल शिलाई मी दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठी होती. मग टक्स मारून घेतले मी. पाठीला पट्टी घेतली मी 2 इंचाची पट्टी शिवून घेते. पाचचा टाका देऊन मी शिलाई मारून घेते. मग हात शिलाई केल्यावर तो पाचचा टाका काढून टाकते. मधनं पण त्याला एक शिलाई मारते, सरकू नाही पट्ट्या, सरकणार तर नाहीच म्हणा. झाली पाठ तयार. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. माझ्याकडं कोयऱ्या त्या ठेवल्या मी. धन्यवाद.